पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरातून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील जाणार असल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने नगर पुणे सरहद्दीवरील घोड नदीच्या पुलाजवळ म्हणजेच ऐतिहासिक 17 कमानी पुलाजवळ त्यांच्या स्वागतासाठी भव्य स्टेज उभारले असून 200 किलोंचा फुलांचा भव्य हार तयार केला असून त्यासाठी क्रेन देखील सज्ज ठेवलेले आहेत. शिवाय अन्नदान व फळवाटपही करण्यात येत असून शिरूर व पंचक्रोशीतील सर्वच दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखेच अगदी हुबेहूब दिसणारे डुप्लिकेट जरांगे पाटील यांनीही शिरूर येथे भेट दिली. या आंदोलनाविषयी त्यांची प्रतिक्रिया घेतली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मराठा योद्धा जरांगे पाटील या ठिकाणी शिरूरला संध्याकाळी येणार आहे. आज 22 तारीख आहे आणि या ठिकाणी सर्व तयारी चालू आहे. शिरूर नगरपालिकेसमोर हे जैन स्थानक आहे. या ठिकाणी मराठा बांधव कशा पद्धतीनं या ठिकाणी भाकरी शिधा इथं जमा करायला चालले सर्व गावातून चपाती भाकरी. आपण संयोजकाकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने सर काय सांगाल आपण की कशा पद्धतीने सर?
आज मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील हे पुणे जिल्ह्याच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आज प्रवेश करतायत आणि या जरांगे पाटलांच्या समवेत असणारे सगळ्या समाज बांधवांसाठी शिरूर शहर असेल, पंचक्रोशी असेल, शिरूर तालुका असेल, या विविध गावांमध्ये विविध ठिकठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्या अल्पोपहाराची, त्यांची जेवणाची, पिण्याच्या पाण्याची, राहण्याची व्यवस्था समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आली आहे. शिरूर शहरामध्ये घरोघरी समाज बांधवांच्या वतीनं चपाती, चटणी या ठिकाणी बनवून जैन समाजाच्या पंचायत भवनमध्ये त्याचं संकलन करण्याचं काम सकाळपासून सुरू आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
काय काय मेनू ठेवलेला आहे आपण सर्वांनी?
आपण आजचा जो मेनू आहे तो चपाती आणि शेंगदाण्याची चटणी आहे, त्याचबरोबर बुंदी आणि मसाले भात आहेत, पाण्याची बॉटल्स आहे, केळी आहे, बिस्किट आहे, त्याचबरोबर आरोग्य पथकसुद्धा आहेत. 5 ॲम्ब्युलन्स शिरूर शहर आणि परिसराच्या वतीनं या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलकांच्या समवेत राहणार आहेत.
इथं भोजनाची व्यवस्था या ठिकाणी हजारो लोकांची केली. या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना आपण जाणून घेऊया की नेमकी भोजनाची व्यवस्था कशी केली. सांगा काय व्यवस्था आहे या ठिकाणी?
साधारणतः आपला शिरूर शहर आणि पंचक्रोशीच्या वतीनं सर्व मराठा समाजाच्या वतीनं साधारण 25 ते 30 हजार पॅकेट, फूड पॅकेट आणि बुंदीचे पॅकेट त्याच प्रमाणात आणि केळी असतील. घरोघरही आम्ही सगळ्यांना आवाहन करू शहराच्या वतीनं प्रत्येक घराच्या घरातून 5, 10, 50, 100च्या आसपास चपाती, भाकरी, चटणी असं प्रत्येक घरातल्या सकल समाजाच्या माणसांनी या ठिकाणी आमच्या इथं पोहोच केलेला आहे.
आणखीन या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आहेत, तर आपण जाणून घेऊया या ठिकाणी कशा प्रकारे स्वागताची तयारी आहे, हार कसा आहे किंवा या ठिकाणी हाराची व्यवस्था कुठून केली आहे, केवढा मोठा हार आहे?
जवळजवळ 250 किलोचा हार आहे आणि क्रेन, 2 क्रेन त्याच्याकरता आपण मागवलेले आहेत. आणि बाकी झेंडे आम्ही जवळजवळ 1000 झेंड्यांचं नियोजन झालेलं आहे. आणि बाकी पाणी वाटप आणि लोक स्वखर्चाने यांनी किती भाकरी आणून देत आहेत आणि किती नाही याचा अंदाज आम्हाला सुद्धा यायला तयार नाही. एवढ्या पद्धतीने लोक.
या ठिकाणी अगणित असा लोकांचा ओघ चालू आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील इथं झटत आहेत. तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी हा जो भात शिजतोय हा किती लोकांनी या ठिकाणी पुरेल हा भात?
आत्तापर्यंत आपण 1400 किलो भात, मसाले भात आणि बुंदी, त्याच्यानंतर अर्धा लिटर पाणी बॉटल, 2 केळं, असं साधारणतः एक 20 ते 25 हजार किट आपण तयार करतोय. आणि त्याचा लाभ आत्तापर्यंत मला वाटतं चालू झाला आहे, बऱ्याचशा जणांनी घेतला आहे. आणि त्याचप्रमाणे बिस्किटचे पुडा असेल किंवा गुडदाणे असेल, ते पण स्वयंस्फूर्तीने लोक समाजाचे गावातून आपल्याला आणून देत आहेत. आपण त्याचंही वाटप या ठिकाणी चालू करतो.
या ठिकाणी मराठा महासंघाच्या पुणे जिल्हा उपाध्यक्ष पण आहेत आदर्श सरपंच तडोबाच्या वाडीच्या. वर्षात काय सांगाल आपण त्या चपात्यांचं नियोजन कसं केलं आपण सर बरोबर?
आपल्या एक 8 दिवसापूर्वी संपूर्ण शिरूर तालुका आणि शिरूर शहर एकत्रित मराठा समाजाची मीटिंग घेण्यात आली आणि जरांगे पाटलांच्या या संघर्ष योद्धा यात्रेसाठी नियोजनाची मीटिंग केली गेली आणि त्या मीटिंगमध्ये असा ठराव झाला की प्रत्येक गावागावामधून आपल्याला स्टॉल लावायचे आहेत. परंतु नंतर असा निर्णय केला की पंचकृषी आणि शिरूर एकत्रित येऊन आणि मराठा समाजाचे सर्व बांधव एकत्रित येऊन आपण हे नियोजन करायचे आहे. तर चपात्यांचं असं नियोजन केलं की प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये मीटिंग लावून आपल्या गावातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचून त्यांना 20-20 चपाती किंवा 25 चपाती जेवढे शक्य असेल तेवढी चपाती आणि चटणी बनवून आणून देण्याचा एकत्रित निर्णय घेण्यात आला. आणि त्याप्रमाणे हे सर्व बनवलेले पदार्थ सकाळी गोळा करण्यात आले आणि आत्ता त्या पदार्थांची आपला पंचाचा वाडा शिरूरमध्ये महिलांच्या वतीने सर्व पुरुष मंडळी, मराठा महासंघाच्या सकल मराठा समाजाच्या सर्व बांधवांच्या वतीने पॅकिंगचे काम चालू आहे. त्याचप्रमाणे मसाले भात, बुंदी याचेही पॅकिंग या संघर्ष योद्ध्यातील यात्रेकरूंसाठी तयार केलेले आहे.
या ठिकाणी 17 कमान पुलाजवळ या ठिकाणी अन्न पदार्थ शिजत आहेत. आपण इथं पाहू नेमकं भात कशा पद्धतीने किती किलो शिजतोय, डाळ कशी चालली. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी हे जे शिजतंय तर हे वरण आहे, इकडे भात आहे, किती किलोचा?
हे मसाले भात आहे, 1000 किलो तांदूळ आहे, एक 25,000 लोकांचा आम्ही फूड पॅकेट बनवलेले आहे. केळी आमचे एक 5,000 कॅरेटचे केळीचे केलेले आहे आणि पाण्याचे बॉक्स एक 12,000, ते असे आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे.
संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्यासारखे हुबेहूब दिसणारे त्यांचे मावस बंधू आहेत.
तुमची ओळख सांगा आणि कसं नियोजन असणार आहे, आता कुठे चालल्यात गाड्या, किती लोक आहेत?
आम्ही परभणीहून आलेलो आहोत. मी त्यांचा मावस भाऊ आहे. परभणीहून आलोत आम्ही. परभणीहून आल्याच्या नंतर आम्ही दोन टेम्पो आणि 2 बोलेरो गाड्या घेऊन आलेलो आहोत. आम्ही जरांगे पाटलासोबत जाऊन तिथं खाण्याचं साहित्य पण घेऊन आलेलो आहोत. पाण्याची टाकी पण आहे आमच्यासोबत.
तुम्ही या ठिकाणी आता किती गाड्या पाठीमागे येतात आणि कसं नियोजन चाललंय पुढं?
पाठीमागून कमीत कमी 20 किलोमीटर गाड्या आहेत, पण आमच्या गाडीचं थोडी खराबी झाल्यामुळे आम्ही समोर आलो आहोत. पण आम्हाला येऊन पण द्यायला गेले, कारण पाटीलाचं म्हणणं आहे की पाटलाच्या मागं गाड्या दिसल्या पाहिजे, जामिंग दिसली पाहिजे, हे त्यांचं म्हणणं आहे.
जरांगे पाटील आता सुप्यामध्ये आता पोहोचत आहेत.
हो,
नगरमध्ये कसा प्रतिसाद वाटला, किती लोक होते त्या ठिकाणी?
नगरमध्ये खूप खूप प्रतिसाद मोठा आहे. नगरमध्ये पण आता तिथं खूप सोय आहे आमची जेवणाची, याची त्याची अशी खूप सोय आहे. म्हणजे लोक ते गावरान तुपाचा तो शिरा, काजू, बदाम सगळं आम्हाला खाऊ घालतात.
या प्रेमाबद्दल कसं वाटतंय तुमचं?
प्रेमाबद्दल इतकं भारून वाटतंय आम्हाला, वाटतं एक महिनाभर बी जर इकडे उपोषण असलं तर आम्ही जाणार नाही गावाकडे.
महाराष्ट्र घेतल्याशिवाय जाणार का नाही?
आरक्षण जाणारच नाहीत, आम्ही जाणारच नाही.
तुमचं नाव काय आणि
माझं नाव पप्पू वाकणकर म्हणतात मला. मी पाथरी तालुक्यातला आहे.
तुम्ही त्यांचे कोण?
मी त्यांचा, मला मावस भाऊ म्हणते सगळे तिकडल्या साईडचे. आणि
आता पुढं तुम्ही आलेत, जरांगे पाटील आलेत सगळे म्हणतात, तर काय तुम्हाला अनुभव तुमचा स्वतःबद्दल जायतो?
हो, माझा स्वतःचा अनुभव मला मानते त्यांचं नशीब वाटतं, मी त्यांच्यासारखा दिसतो म्हणून मला कंप्लेंट तुम्हाला सांगतो. इथं सुप्याच आहे का, सुप्याच्या ठिकाणी मला उचलून लोकांनी स्वागत केलं माझं. मला त्यांचा माझा माझं मी त्यांच्यासारखा दिसतो म्हणून मला इतका स्वाभिमान वाटायला लागला की मी काय करू. मला संध्याकाळी रोज थंडी येते, कारण लोक माझ्या संग फोटो काढतात. मी कमीत कमी तुम्हाला सांगतो 2 दिवस झाले मी काळे कपडे घातले होते ह्या कद्र कद्र, कारण काय होईल, आजच कपडे घातले मी संध्याकाळी 2-3 वाजता थंडी येते.
तुम्हाला जर थंडी येत असेल तर जरांगे पाटलांचा काय असेल आज?
नाही नाही, त्यांच्या तर किती हाल असेल, मला पण थंडी येते, माझं पण त्यांचे जितकं वजन आहे, त्याच्यामुळे मला पण खूप थंडी येते, कारण लोक खूप येतात, लोक विचारतात असं तसं फोटो काढतात, मला खूप थंडी येते.
ओके.
आणि खूप बाया पण अशा आमच्या शेजारी बसलेल्या असतात, संध्याकाळी पण बाया आहेत संघ सोबत आलेल्या.
तुम्ही कुठून आले आणि काय आता कुठं चालले ते? हां
आम्ही गेवराई आलो आणि मुंबईला चाललो.
हां, जरांगे पाटलांच्या सभेला तुम्ही चाललाय, आता कशी प्रतिसाद कसा आहे याच्यामध्ये नगरमध्ये कशी किती लोक होते, किती तरी?
खूप लोक होते तरी 5-7 लाख लोक.
बरं, गेवराईहून किती लोक आले तुमचे आता?
गेवराई जवळजवळ 10 लाख, 10 लाख जवळजवळ गेवरा.
हा, 10 लाख.
हा, गेवराई इथे मागून चालतात, काही पुढं काही गेले.
गाड्या कुठे आहेत सगळ्या आता? काय पुढे गेलेत? बरं, काय नियोजन असणार तुमचं सगळं?
आमचं नियोजन आता मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत येणार नाही.
हा,
मराठा आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाहीत.
बरं बरं. अजून कोण?